आणि ते आता आम्हाला म्हणतात गेम चेंजर आहे म्हणे, आम्ही अर्ध्या रात्रीतून आम्ही पलटवलं म्हणतात.
साहेब, एका प्रभागाच्या बाहेरच्या लोकांना तिकीट कसं देतात साहेब?
40 वर्ष काम करून
एका प्रभागातून दोन दोन सीटा बाहेरून चालल्या सर.
नगर सेवक नहीं रहते मैंने काम किया. मैंने आप सबको बताना चाह रही हूँ, आरटीओ का काम हुआ अभी मई महीने में आरटीओ में काम हुआ.
आणि सगळ्या लोकांना म्हणजे आज इतका धक्का बसलेला आहे की बा ह्या बाईचं तिकीट कसं काय कपू शकते बा म्हणून शानी.
प्रभाग 15च्या दोन्ही महिला चेंज करा.
प्रभाग 15 मध्ये दोन्ही आमची सगळ्यांची विनंती आहे.
जी आप तो आमदार लेवल के हो, आपको तो आप हमारे लेवल को हमारे बराबर के हो. सबने मुझे ये इंटरव्यू में ये बात कही, जब मैं आमदार लेवल की हूँ तो मेरी ये टिकट की कटने की वजह क्या हुई?
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आणि ते आता आम्हाला म्हणतात गेम चेंजर आहे म्हणे, आम्ही अर्ध्या रात्रीतून आम्ही पलटवलं म्हणतात.
साहेब, एका प्रभागाच्या बाहेरच्या लोकांना तिकीट कसं देतात साहेब?
40 वर्ष काम करून
एका प्रभागातून दोन दोन सीटा बाहेरून चालल्या सर, मग कार्यकर्त्यांचं काय होईल?
पदवीधरचे 350 फॉर्म भरले आम्ही.
बाहेरच्या लोकांना
नितीनजींच्या याच्यामध्ये पाय तुटला इथे.
कार्यकर्ता काय करेल मग? बाहेरच्या लोकांनाच तिकीट द्या ना मग.
साहेब, तर फॉर्म भरून झालेला राहील ना साहेब.
प्रभाग 15च्या दोन्ही महिला चेंज करा.
प्रभाग 15 मध्ये दोन्ही आमची सगळ्यांची विनंती आहे.
भेटलो.
तुम्ही लक्ष द्या प्लीज.
दोन्ही महिला चेंज करा तुम्ही प्लीज.
नगर सेवक नहीं रहते मैंने काम किया. मैंने आप सबको बताना चाह रही हूँ, आरटीओ का काम हुआ अभी मई महीने में आरटीओ में काम हुआ. मैंने 10 दिन खड़े रह के मैंने काम किया. वहाँ की पूरी पाइपलाइन का मैंने काम करा. एक एक व्यक्ति को मालूम है कि मैं काम करने वाली महिला हूँ, लेकिन क्यों टिकट कटी मुझे इसके वजह चाहिए. अगर कटी कोई बात नहीं, लेकिन वजह चाहिए मुझे, मुझे वजह चाहिए, प्लीज बताइए भाई. मैं कमला मोहता, मेरी टिकट किस वजह से कटी, मुझे ये जवाब चाहिए खाली. मैं प्रभाग 15 से रामदास में टिकट मांगी हूँ, पर मुझे ये एक्सप्रेशन मुझे जानकारी चाहिए कि मुझे क्या वजह से टिकट कटी मेरी, जबकि मैं 40 साल से रामदास पेठ में रह रही हूँ और उसके बाद अभी 2 साल से कहीं गई हूँ, लेकिन मैंने अभी धर्मपेठ में 15 मैंने ले लिया. अगर मानस मैंने अगर वो जाता है तो मैं वहीं रह रही हूँ. अभी मैं सबको पता है कि मैं रहने आ गई हूँ. मेरी टिकट कटने की वजह क्या है, मुझे वजह चाहिए खाली, कोई बात नहीं. मैं माननीय गडकरी साहब और माननीय देवेंद्र भाऊ से मैं पूछना निवेदन करती हूँ कि मेरी टिकट कटने की वजह बताइए. जब मेरा इंटरव्यू हुआ, इंटरव्यू में सारे जितने भी पार्लियामेंट सब लोग बैठे थे, उन्होंने मुझसे कहा कमला जी आप तो आमदार लेवल के हो, आपको तो आप हमारे लेवल को हमारे बराबर के हो. सबने मुझे ये इंटरव्यू में ये बात कही. जब मैं आमदार लेवल की हूँ तो मेरी ये टिकट की कटने की वजह क्या हुई?
मुझे अभी लोगों से मालूम चला. संजय भेंडे जी, आपसे भी निवेदन, आपसे पूछना चाह रही हूँ, मेरी टिकट की वजह से कटी. मैं सिर्फ वजह चाह रही हूँ, मुझे और कोई बात नहीं है. मैं डॉक्टर कमला मोहता रामदास पेठ से 20 साल से 40 साल से काम कर रही हूँ. मैं 1978 से रह रही हूँ मैं रामदास पेठ में. तो मेरी तिकीट कटने की बजाय, जबकि मैं एज ए कंटिन्यू वर्कर हूँ, मैं कार्यकर्ता हूँ मैं.
कार्यकर्त्यांची रास्त मागणी ही आहे की ज्या लोकांनी 20-20 30-30 वर्ष पक्षाकरता कामं केलेले आहे, पक्षांनी त्यांचा विचार करावा. जे आता Congress सोडून BJPमध्ये आले त्या लोकांना तिकिटं तुम्ही देऊन राहिलेले आहे. जे कधी इंटरव्ह्यूमध्ये उभेही नव्हते त्या लोकांना तुम्ही तिकिटं देऊन आले आहे. त्याच्याकरता कार्यकर्त्यांनी विरोध केला की बा जे खरंच मेहनत करणारे कार्यकर्ते आहे त्यांना तुम्ही तिकिटं द्या. आम्ही अशी विनंती घेऊन गडकरी साहेबांकडे गेलो. गडकरी साहेबांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही सध्या ते प्रभाग 15 जो आहे ज्याच्यामध्ये शिवाजीनगर, बर्डी, धरमपेठ, रामदासपेठ, गोकुळपेठ हा भाग येतो, या भागाचा निर्णय आम्ही थांबवून ठेवलेला आहे. आम्ही सगळेजण बसून मीटिंग करू आणि जो निर्णय येईल तो मग आम्ही कार्यकर्त्यांना सांगू.
Nagpur महानगरपालिकेच्या निवडणुकांचं उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे काही तास शिल्लक असताना भाजपचे जे इच्छुक उमेदवार होते ज्यांना तिकीट नाकारण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे आणि ते नाराज आता केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या नागपुरातील वर्धा रोड स्थित निवासस्थानी पोहोचलेले आहे. Nitin Gadkari यांची भेट घेण्यासाठी आपल्यासोबत काही नाराज भाजपचे कार्यकर्ते आहे. काय सांगाल ताई, आपलं नाव काय, कुठल्या प्रभागातून तुम्ही उमेदवारी मागितली होती आणि काय म्हणणं आहे तुमचं?
मी प्रभाग 5 उत्तर Nagpur मधून उमेदवारी मागितली होती. मी SC महिला आहे. मी 13 वर्षापासून पक्षामध्ये काम करते. मागच्या सगळ्यात जास्त मी ॲक्टिव्ह आहे. विधानसभामध्ये दोनदा मी महामंत्री राहिलेली आहे. उत्तर Nagpur मध्ये सगळं संघटन सांभाळलेलं आहे. सगळ्या नेत्यांना माहिती आहे की ही महिला किती काम करते म्हणून. आणि सगळ्या लोकांना म्हणजे आज इतका धक्का बसलेला आहे की बा ह्या बाईचं तिकीट कसं काय कपू शकते बा म्हणून शानी. कारण की याच्या मागे 17मध्ये पण मी इलेक्शनसाठी फॉर्म भरला होता, तेव्हा पण जवळपास माझं फायनल याच्यावर होतं. त्यावेळेस एका कार्यकर्त्याच्या पत्नीला तिकीट दिली होती. त्यावेळेस पण आम्ही मनाचा मोठेपणा करून काम करून त्यांना निवडून आणलेलं होतं. पण आता ह्या वेळेस आम्ही त्या ज्या महिलेला आम्ही निवडून आणलेलं होतं ती महिला प्रभागामध्ये कधी फिरली नाही किंवा कधी कोणी तिला ओळखतही नाही. फक्त तिच्या नावाने जनतेमध्ये रोष आहे आणि आज त्यांच्या मुलीला तिकीट देत आहेत. तर माझं काय चुकत आहे, मी कुठे कमी पडलेली आहे? आमचा पक्ष जेव्हा भारतीय जनता पार्टी हा आमचा पक्ष कार्यकर्त्याचा पक्ष आहे, मग हा कार्यकर्त्याचा पक्ष झाल्यावर हा परिवाद कधी झाला? हा परिवारवाद काहून? किंवा मी SC बौद्ध आहे म्हणून का? मला हे विचारायचं आहे ना, माझं तिकीट कापण्याचं कारण मला सांगा. मी कुठे कमी पडत होती? सदस्यता अभियानमध्ये मी सगळ्यात टॉपवर राहिलेली आहे. महिला संघटन प्रभाग 5 मध्ये एकही नव्हतं. मी एकटी महिलांनी संघटन सांभाळलेलं आहे. सगळ्या महिलांना मी जोडून ठेवलेलं आहे, जेंट्सपासून सगळ्या लोकांना. आजपर्यंत सगळ्या महिला रडून राहिल्या. आज तिथे एरियामध्ये जा, सगळे लोक म्हणत आहेत की हे कसं घडलं म्हणून. जर आज तिच्या मुलीला द्याल, उद्या तिचं लग्न झाल्यावर तिच्या सुनीला द्याल का?
म्हणजे आम्ही काय हे कामं म्हणजे आम्ही पूर्ण महिला कामच करत राहून आणि आम्ही ते परिवारातून येत जातीन, तिकिटा घेत जातीन का? मला एवढंच माझ्या पक्षाच्या नेत्यांना विचारायचं आहे की मी कुठे कमी पडली आणि मी काय पडलं, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी पक्षाशी निष्ठावंत आहे ना निष्ठावंत राहील.
आपलं नाव सांगा आणि आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
मी पक्षाच्या विरोधात कधी गेली नाही आणि मी पक्षाच्या सोबतच आहे, पण मला जे माझ्यासोबत जो अन्याय दुसऱ्यांदा होत आहे मला त्याचं उत्तर पाहिजे.
आपलं काय नाव आपलं?
माझं रंजना चरण बनसोड.
ठीक आहे, आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोष आहे, कारण अनेक वर्षे पक्षाची काम करतायत. काय सांगाल ताई, या ठिकाणी तुम्ही सोबत आहे यांच्या आणि आता तिकीट नाकारण्यात आलंय, काय सांगाल?
सर, माझं म्हणणं हेच आहे सर की परिवार नकोच आणि एक पहिले नवरा, नंतर बायको आणि नंतर मुलगी, परवा सून. मग कार्यकर्ते फक्त लेडीज का काम गोळा व्हायचं काम करायचं, बाया न्यायच्या गाड्याबरोबर बस त्याच्यासाठी. पण माझं म्हणणं आहे, एक वेळा तर त्यांना चान्स द्यावं, काम करते की नाही करत. माझंही म्हणणं हे आहे, उद्या माझ्यावर बी अन्याय होऊ शकते, माझ्या मैत्रिणीवर पण अन्याय होऊ शकते. म्हणून माझं एकच म्हणणं आहे का त्या कुवाऱ्या मुलीला न देताना एक वेळा त्यांना चान्स तर देऊन बघा. अगर त्यांनी नाही केलं तर तुम्ही नंतर तिकीट देऊच नका.
ताई तुम्ही काय सांगाल या ठिकाणी, आप क्या कहेंगे?
मैं तो ये बोलना चाहती हूँ कि भारतीय जनता पार्टी ने कभी भी कार्यकर्ता के ऊपर ध्यान देना चाहिए. जैसे अभी वो जो जिसको टिकट मिली है वो तो कभी यानी हमको आज तक दिखे ही नहीं है वो कभी. और जब जो काम करता है उनको ही टिकट नहीं देते, दूसरों को टिकट देके कौन सा ये है, ये नहीं देना चाहिए, गलत है. और जाति भेद तो बिल्कुल भी नहीं होना चाहिए. और इसमें जाति भेद भी दिखाया गया है, ये जो अभी ये हुआ है ना, इसमें जाति भेद देखा गया है. तो फिर जाति भेद है तो फिर भारतीय जनता पार्टी में लो ही मत ना, उस जात वालों को लो ही मत फिर किसी को. तो ऐसे ही पहले पूछ लो कि उसको कि ये जात कौन सी जात का है, यही आओ भारतीय जनता पार्टी में, वो जात का होगा वही आओ, ये ऐसा होना चाहिए. ऐसा सही है क्या गलत है ये बताओ.
आता तुमच्या सहकाऱ्यांना तिकीट नाकारलंय, काय सांगाल, काय भावना आहेत?
त्यांना तिकीट तर मिळालीच पाहिजे होती सर. आमचं असं म्हणणं आहे की त्यांना मिळालीच पाहिजे होतं तिकीट. त्यांच्या विरोधात कशाला म्हणजे जात पाहून त्यांनी भेदभाव केला त्यांच्यासोबत, असं नाही व्हायला पाहिजे होतं.
आपण बघितलं या ठिकाणी रोष आहे आणि उमेदवारी जी आहे ती नाकारली आहे. ताई पुढची भूमिका काय असणार आहे आता तुमची?
माझी भूमिका काही नाही, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. माझे जे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, एवढं संघटन जोडलेले, माझ्या याच्यामध्ये जेंट्सपासून सगळे माझे कार्यकर्ता माझ्यासोबतच आहेत. मला उत्तर पाहिजे. मला उत्तर भेटल्याशिवाय मी माझी म्हणजे नाराजगी दूर होणार नाही आहे. मला परिवारवाद नाही पाहिजे. मी ग्राउंड लेवलवर कामं करते. मी एवढी भूमिका स्वतःच्या याच्यासाठी मी मेहनतीनं मी गडरपासनं तर लाईटाच्या खांब्यापासनं एकेका महिलांची समस्या सोडवते. आज मी सगळ्याच्या ओठावर आहे, जनतेच्या ओठावर आहे. आणि आज माझ्यासारख्या बाईच्या जर तिकीट कापत आहेत तर मला उत्तर तर पाहिजेच ना सर.
आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे उमेदवार आहे, ज्यांनी उमेदवारी मागितली होती त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली आणि आता या ठिकाणी मोठा रोष या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारी न मिळाल्यामुळे Nagpur आत बघायला मिळतोय. योगेश पांडे, Nagpur, Mumbai Tak.